ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील कुकडी प्रकल्प अंतर्गत असणाऱ्या डी वाय बारा या सुमारे पंधरा किलोमीटर लांबीच्या बंदिस्त वितरिकेचं काम सध्या महाराष्ट्र सिंचन सुधारणा प्रकल्पांतर्गत सुरू आहे. राज्यामध्ये बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमामधनं अशा प्रकारचं काम प्रथमच होत आहे. या कामाचा दर्जा आणि शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला याबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. शिंदे वस्ती परिसरामधील शेतकऱ्यांनी संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष नानासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या वितरिकेच्या कामाबाबत पाठपुरावा सुरू केलाय. शेतकऱ्यांचा स्पष्ट आग्रह आहे की काम उत्कृष्ट दर्जाचं व्हावं, तसेच शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा. या पार्श्वभूमीवर कुकडी प्रकल्पाचे अधिकारी, संबंधित कामाचे ठेकेदार, इंजिनिअरिंग प्रतिनिधी यांच्यासह शिंदे वस्ती इथे प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी पाहणी करण्यात आली. यावेळी नानासाहेब शिंदे तसेच स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या समस्या अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या आहेत. तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि काम उच्च दर्जाचे आणि नियमांनुसार पार पडेल असं आश्वासन दिलं. तर या प्रसंगी संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष नानासाहेब शिंदे यांनी शेतकऱ्यांचा आवाज ठामपणे मांडत प्रशासनानं पारदर्शक पद्धतीनं आणि दर्जेदार पद्धतीनं काम करावं अशी मागणी केली आहे.
संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष आणि येथील शेतकरी आहे.
डी वाय बारा ही चारी साधारणतः दोन हजार साली आम्हाला पूर्ण काम होऊन या ठिकाणी पाणी मिळालं. पहिल्या वर्षी पाणी मिळालं, त्यानंतर आम्हाला अद्यापपर्यंत टेलच्या लोकांना पाणी मिळालं नाही. आज नव्याने जी पाईपलाईनद्वारे पाणी येत आहे ते पाणी पाईपलाईनद्वारे पाणी येणार आहे. पाईपलाईनचं काम चालू आहे. आम्ही सर्व शेतातले शेतकरी आनंदी आहोत. पण या ठिकाणी ज्या ज्या काही तांत्रिक अडचणी असतील याच्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आमच्या टेलच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कुठलाच मोबदला मिळाला नाही शेतीचा, तो मिळावा. आणि आत्ता जे चालू काम आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या ठिकाणी तिथं बारे काढावेत, तर बाऱ्यांची अशा पद्धतीने बारे व्हावेत अशी आमची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे फेर इस्टिमेट करून या ठिकाणी अशा पद्धतीने बारे व्हावेत आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी भरीव असा मोबदला मिळावा एवढी आमची प्रमुख मागणी आहे. तुमचं म्हणणं असं आहे की आमच्या इस्टिमेटला असं काही नाही आहे.
त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
आमची प्रतिक्रिया म्हणजे या ठिकाणी डी वाय बारा चारी साधारणतः पंधरा साडेपंधरा किलोमीटर आहे. ह्याच्यामध्ये एका किलोमीटरला जरी एक सोसायटी म्हणलं तर दहा पंधरा से पाणी वापर संस्था या ठिकाणी तयार होतील. या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि हे वॉल सिस्टीम जर केली तर अतिशय उत्तम राहील. आणि त्यासाठी त्यांनी फेर निविदा काढून यासाठी निधी आणून आमच्या शेतकऱ्यांना सहकार्य करावं. या ठिकाणी प्रामुख्याने जे पाईप आलेले आहेत काळे, तर ते पाईप चांगल्या क्वालिटीचे आहेत, पण जे काही जोडण्याची पद्धत होती ते हिटिंग जास्त झाल्यानंतर कमी जास्त व्हायचं, तर प्रथम आम्ही ते काम अडवलं. त्यानंतर काही वॉल येतं त्याच्याकडं जे काही नटबोल्ट असतील, काही फ्लॅन्ज असतील तर ते कमकुवत आम्हाला जाणवलं, त्यामुळं आम्ही हे काम थांबवा, आम्हाला इस्टिमेट पाहू द्या आणि त्यानंतर हे काम चालू करा असं आम्ही या ठिकाणी थांबवलेलं आहे. प्रशासन म्हणतात तर इस्टिमेटप्रमाणे आम्ही काम करू, काही अडचण येणार नाही.
एस्टिमेट तुमच्याकडे आहे का? तुम्हाला पाहिजे
इस्टिमेट आम्हाला अजून दाखवलेच नाही.
नारायण शिंदे. आमची मागणी, पाणी आम्हाला दोन हजार सालाच्या अगोदर ता चारी तयार होऊन आम्हाला आजपर्यंत पाणीच भेटलं नाही. आणि पहिली बी बाऱ्यांची बुळबुळ होती, बारे आम्हाला तीन किलोमीटरवर बार आहे. आता आम्ही मागतो की आम्हाला दहा एकराला बारा द्या, ते आम्हाला म्हणतात ती पहिल्याच ह्याच्यावर आणायचं, ते आम्हाला ती मान्य नाही. आणि आम्ही पाच जण भावंड आहेत, पाच जण भावंडात सहा एकर शेती गेलेली आहे आमची ह्याच्यात चारीत. त्याचा मोबदला एक रुपया बी मिळाला नाही. आम्ही तोपर्यंत पाईप टाकून देणार नाही, मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही चारीचं काम होऊ देणार नाही. ही मात्र आमचं समजा शेतकऱ्यांचं ठरलेलं आहे. हे ह्याच्या अगोदर पाठपुरावा करून बी तुम्हाला सांगतो, आमचं त्यांनी कामच केलं नाही.
काय ह्याच्या आधी काय पाठपुरावा केला होता त्या संदर्भात?
कागदपत्र ते म्हणतात आमच्यापर्यंत आलेच नाहीत आत्ताचे लोक म्हणतात. आणि लाल दिव्याच्या गाड्या घेऊन त्यांनी मोजणी केली, त्यावेळेस मी सर्वे सर्वेत मी बाहेर लिहून नेलेली आहेत. ते म्हणते ते दप्तरच हरवलं. मग आता आम्हाला काय माहिती कसं काय हरवलं, कुठं चोरी गेलं बाबा, जाळलं, आम्हाला तरी काय माहिती.
म्हणजे असं करतात म्हणल्यावर मग आता हे कसं काय करायचं? ही भ्रष्टाचार होऊनच तिकडं काय हो, आम्हाला शेतकऱ्याला दहा एकरावर बारा द्या, आमची हीच इच्छा आहे, बाकीचं काही नाही. आणि मोबदला टाकल्याशिवाय, मोबदला दिल्याशिवाय आम्ही पाईप चारी टाकू देणार नाही. ते कसला अधिकारी आला ना, तुम्हाला सांगतो, मला कुठं जाऊ द्या, शंभर शेतकरी माझ्या मागे. तसे तुम्ही म्हणजे चिंता काय करू नका म्हणा त्यांना.
कुकडी डाव्या कालव्याचा दिवाय वितरिका बारा क्रमांकाच्या साईटवर आता सध्या आपण उभे आहोत. आपल्या कुकडी डाव्या कालव्याच्या ही जी डी वाय बारा होती ही बहुतेक ठिकाणी काळ्या मातीतून जाते, म्हणून शासनाने हा महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम वितरिका पाईपमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने सदर वितरिकेचं काम आता सध्या सुरू झालेलं आहे. आता सध्या कामावरती आपण कामाची खोदाई करून त्यामध्ये खाली कुशनिंगसाठी मुरुम भरलेला आहे, त्याचं त्याला दाबून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता पाईप लेईंगचं काम चालू आहे. जे काही पाईप ले केलेले आहेत त्याच्या सगळ्या टेस्टिंग केलेल्या आहेत आणि काम हे गुणवत्तापूर्वक करण्याचा आमचाही पूर्ण निर्धार आहे. शेतकऱ्यांनी याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. शेतकऱ्यांनी त्यांच्या काय म्हणणं असेल ते येऊन आमच्याशी चर्चा करावी. चर्चेतून जे काही त्यांच्या अडचणी असतील, कायद्याच्या चौकटीत असतील, त्याचं सगळ्याचं निराकरण केलं जाईल, त्याची पूर्तता केली जाईल. तथापि काही जर चुकीच्या मागण्या असतील तर त्या स्वीकारता येणार नाहीत, त्यासाठी शासनाची विशेष परवानगी घ्यावी लागेल. आपण सर्वजण इथे आलात आणि आम्हाला याच्याबाबत म्हणजे माहिती विचारली. जे आणखी काही तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही विचारू शकताय. साधारणतः ह्या डी वाय बाराच्या लाभ क्षेत्र जे आहे तर ते दोन हजार हेक्टरच्या आसपास आहे आणि एकूण लांबी आहे याची पाच हजार पंधरा हजार तीनशे साठ मीटर. तर त्याच्यामध्ये जसे जसे त्याचे बारे निघतात त्या बाऱ्याच्या नंतर पाईपाची जी काही गोलाई आहे ती कमी कमी होत जाते. ते डिस्चार्जप्रमाणे कॅल्क्युलेशन केलेलं असतं आणि त्या प्र त्या डिझाईनप्रमाणे ते काम चालू आहे. सदर चारी ही आपण आपल्याला माहिती असेल की डी वाय बाराच्या हेडपासून टेलपर्यंत पूर्ण काळ्या मातीत आहे. यापूर्वी जे आपण कालवा वितरिका केली होती ती काळ्या माती असल्याकारणाने ती बऱ्याच ठिकाणी खचायचं आणि कॉन्क्रीटला तडे जाऊन कॉन्क्रीटला भेगा पडून त्यामध्ये का पाणी पाझरायचं किंवा काही ठिकाणी चारी फुटायची किंवा फुटण्याचा धोका असायचा आणि परत जर तोच खर्च केला आणि तेच केलं तर शासनाचा वारंवार पैसा वायाला जाऊ नये म्हणून आपण इकॉनॉमिकदृष्ट्या त्याचा सगळा अभ्यास करून की जे योग्य आहे असा निर्णय घेतला आणि पाईप चारी त्याला कन्वर्ट केलं आहे. आता उलट पहिल्यापेक्षा आता शेतकऱ्यांच्या तक्रारी राहणार नाही आहेत, कारण शेतकऱ्या ह्या ज्या चारीचा आपल्याला जो पाझराद्वारे जो पाण्याचा नाश होत होता तो नाश आता होणार नाही, कारण जे पाणी आपण हेडला सोडणार आहे ते पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचणार आहे. फक्त शेतकऱ्यांनाच विनंती राहील की त्यांनी पाण्याचा जपून वापर करावा, ड्रीप असेल किंवा तुषार सिंचन असेल याचा वापर करावा, म्हणजे पाण्याचा त्यांना पुरेपूर फायदा मिळेल. त्या याच्यासाठी मुख्य अभियंता स्तरावरून याला कामाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या जे काही इस्टिमेट फ्रेम झालेले आहे, जे काही गुणवत्तेचे निकष ठरलेले आहेत त्याप्रमाणेच काम होणार, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.